आपली डिश बघा, ओनियन राईस, लच्छा कांदा आणि दही. आता नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण एक भाताचा प्रकार बघणार आहोत. ओनियन राईस म्हणता येईल किंवा onionpulao किंवा अगदी मराठीमध्ये कांदे भात ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचा भात आपण आज करणार आहोत. अनेक प्रकारचे वेगवेगळे भात आपण करतो. शक्यतो काय होतं, संध्याकाळी जेव्हा जेवणाचा कंटाळा येतो पूर्ण जेवणाचा आणि काहीतरी चमचमीत झणझणीत चविष्ट खावंसं वाटतं तेव्हा आपण असे भाताचे प्रकार करत असतो. तर आज जो आपण हा राईस बघणार आहोत, onionpulao बघणार आहोत, तो अशासाठी एक उत्तम पर्याय असणार आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आपण ओनियन राईस करतोय, त्याच्यासाठी मी इथे पुलावाला घेतात तो फुल राईस तो घेतलेला आहे. या वाटीनी दोन वाट्या तांदूळ घेतलेले. आज आपण ओनियन राईस करतोय की नाही, तर त्यासाठी मी इथे कांद्याच्या पातीचे जे छोटे छोटे कांदे असतात ते वापरणार आहे. फार सुंदर लागतात भातामध्ये ते. ते चिरलेले नाही आहेत, फक्त त्याची सालं काढून घेतलेली आहेत. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आपल्याला जो तडका किंवा फोडणी करायची राईससाठी, तर त्यामध्ये घालण्यासाठी इथे तमालपत्र, चार पाच मिऱ्याचे दाणे, चक्री फुलचा एक छोटासा तुकडा, चार पाच लवंगा, एक मसाला वेलची आणि थोडेसे दालचिनीचे तुकडे एवढं घेतलेलं आहे. साधारण दोन ते तीन टेबलस्पून तेलाची आपण फोडणी करणार आहोत. आता त्यामध्ये बाकीचं चवीसाठी काय काय घालणार आहोत, एक टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून जिरेपूड, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून आलं लसूण पेस्ट, ही पण घरी केलेली आहे, एक टेबलस्पून लिंबाचा रस, एक टीस्पून इथे मी लाल मिरची घेतली आहे, ब्याडगी मिरची रंग येण्यासाठी, आणि अर्धा टीस्पून आपलं नॉर्मल नेहमीचं तिखट. एवढं साहित्यामध्येच आणि चवीनुसार मीठ, एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला आजचा हा ओनियन राईस करायचा आहे. कुकरमध्ये करतोय आपण हा राईस. कुकरमध्ये मी तीन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालंय, मोहरी घालूया, त्यानंतर त्यामध्ये जिरं घालूया आणि हा सगळा खडा मसाला घेतलेला, तमालपत्र, दालचिनी, मसाला लवंग, मिरे आणि वे-, लवंगा, त्यामध्येच आता हा कांदा घालायचा.
हिंग घालते आहे, हळद, तांदूळ धुवून ठेवले होते निथळत, ते तांदूळ आता यामध्ये घालूया आपण. तांदूळ पण थोडेसे परतून घेऊया. आलं लसूण पेस्टही तांदूळ परतताना घालते, म्हणजे त्याचाही कच्चेपणा जाईल. आता एक एक करून सगळे कोरडे मसाले त्यात घालूया. धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, लाल तिखट, तिखटाचं प्रमाण, गरम मसाल्याचं प्रमाण अर्थातच आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं. हे ना आपलं नॉर्मल लाल तिखट, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आतमध्ये घालूया, थोडी वर ठेवू गार्निशिंग करायला. चांगलं मिक्स करून घेऊया आणि तांदूळाच्या दुप्पट ते अडीच पट एवढं आपल्याला पाणी घालायला लागणार आहे. हा तांदूळ चांगला फुलतो. आपल्याला आपल्या घरच्या तांदूळाचा अंदाज असतो, त्यानुसार पाणी वापरायचं. थोडासा गूळ घालतेय. गूळ ऑप्शनल आहे, आवडत असला तर घाला. तिखट मिठाची सगळ्याची चव बॅलन्स व्हायला थोडा गूळ घातला की चांगलं वाटतं. एक टेबलस्पून लिंबाचा रस आपण घेतलाय, तोही मी त्यामध्ये घालते आहे. आपले दोन वाट्या तांदूळ होते, मी साधारण चार ते पाच वाट्या एवढं पाणी घालणार आहे. चार वाट्या झालं आणि अजून एक वाटी वरती घालते. आता या स्टेजला या पाण्याची चव तुम्ही थोडीशी घेऊन बघू शकता, म्हणजे आपल्याला मिठाचा तिखटाचा अंदाज येतो. थोडंसं एक टीस्पून साजूक तूप घालतीये, त्यामुळे भाताला स्वाद छान येतो. अर्थात हे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. आता कुकरला झाकण लावून आपण दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. आपण ओनियन राईस बरोबर खाण्यासाठी लच्छा कांदा तयार करूया. कुकरचं प्रेशर उतरतंय तोपर्यंत मी इथे उभा कांदा चिरून घेतलाय, तो मोकळा मोकळा करायचा. त्याच्यावरती थोडं लाल तिखट, मीठ, कोथिंबीर असं आपण घालणार आहोत.
थोडंसं मीठ घालते आणि लिंबाचा रस, कोथिंबीरही घालूया. आणि आता सगळं छान मिक्स करायचं. हा लच्छा कांदा एकदम टेस्टी छान वाटतो कुठल्याही pulao बरोबर खायला. आपला लच्छा कांदा तयार झालाय. शिवाय आपण त्याबरोबर खाण्यासाठी दही देणार आहोत. घरी लावलेलं छान अदमुरं दही आहे, त्याच्यामध्ये थोडासा ब्लॅक सॉल्ट घातलेला आहे, त्याची चव छान वाटते. थोडंसं ब्लॅक सॉल्ट आणि थोडंसं लाल तिखट भुरभुरवलंय. आता आपण सर्विंग डिश तयार करूया. कुकरचं प्रेशर उतरलंय. वाव, मस्त आपला राईस तयार झालेला आहे. काय सुंदर झालाय बघा भात आपला, आणि पाण्याचंही प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता डिशमध्ये काढून घेऊया. आपली डिश बघा, ओनियन राईस, लच्छा कांदा आणि दही. आता भातावरती थोडंसं pulaoवरती साजूक तूप घालते आणि थोडीशी कोथिंबीर. आहे की नाही मस्त? आपला चमचमीत चविष्ट झणझणीत असा ओनियन राईस किंवा onionpulao किंवा अगदी कांदे भात करून तयार झालेला आहे. पटकन खावासा वाटतो आहे. तुम्ही या पद्धतीने कधी भात केला असेल तर मला नक्की कळवा. या पद्धतीने भात करून बघा आणि मला कमेंट द्या. जेव्हा आपल्याला काहीतरी चमचमीत झणझणीत खावंसं वाटतं की नाही, तेव्हासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. वन डिश मीलसाठी तर फारच सुंदर. तुम्हाला जर माझा आजचा ओनियन राईसचा रेसिपी आवडली असली, हा व्हिडिओ आवडला असला तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही नक्की दाबा बरं का. म्हणजे काय होईल, मी जेव्हा वेळोवेळी नवे नोटिफिकेशन्स पाठवीन ती तुम्हाला ताबडतोब मिळतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.